म्हणजे sanjay jadhav यांच्या वेळी आम्ही duniyadariच्या वेळेस ते हिस्टॉरिकल मुवमेंट होती सगळी.
हो.
ते चित्र आम्ही तेव्हाही अनुभवत होतो. संजय दा, काय वाटतं आत्ताचं जे काही चित्रपटांना मिळणार रिस्पॉन्स yere yere paisa तीनच्या बाबतीतही असं मिळालं तर पुन्हा एकदा तो आनंद जगता येऊ शकेल?
Of course, of course. अरे मी तर वाट बघतोय त्या क्षणाची. अ, म्हणजे माझं तर माझं माझं माझा प्रॉब्लेम आहे थोडासा, इमोशनल प्रॉब्लेम आहे माझा. मी हाऊसफुलचा बोर्ड बघितला ना, की मला अ, मला असं वाटतं की झालं बस. I am done.
हं.
तो सगळ्यांचाच प्रॉब्लेम आहे.
बस याच्या <chuckles> ॲक्चुअली
तो सगळ्यांचा आणि तो प्रॉब्लेम असायलाच हवा सगळ्यांचा.
<chuckles>
हां रे. सो हाऊसफुल हाऊसफुलचा बोर्ड मला बघायला खूप आवडतो. मी खूप इमोशनल आहे त्या बाबतीत आणि मला त्या बोर्डबरोबर लग्न करायचंय.
हं. <chuckles> बरं.
<chuckles> You know so so I am waiting. म्हणजे duniyadariच्या वेळी मी ते बघितलं होतं, की लोकं असे थिएटरमधून बाहेर पडायचे आणि तिकीट विंडोवर जायचे आणि परत पुढच्या शोला बसायचे.
हं.
yere yere paisa तीन हा ॲक्चुअली अ, ते सगळं डिझर्व्ह करतो असं मला वाटतं.
हं.
कारण त्या पद्धतीचा सिनेमा आम्ही बनवलाय.
राइट.
आणि अ, त्या पद्धतीचे वाइब्स सध्या मला जाणवत आहेत. जे duniyadariच्या वेळी जाणवत होतं ना, की सिनेमा पोहोचतोय लोकांपर्यंत, सिनेमाबद्दल लोकं एक्सायटेड आहेत.
हं. राइट.
सिनेमाची कॅरेक्टर्स माझ्या नशिबाने yere yere paisa तीन मधली जी सगळी कॅरेक्टर्स आहेत, ती yere yere paisa एक मध्ये सगळ्या लोकांना माहिती झाली होती.
हो.
त्यामुळे आता नव्याने ओळख करून द्यायची गरज नाही. आता नव्याने entertainment करायची गरज आहे.
हं.
सो त्याच्यासाठी आम्ही रेडी आहोत आणि I am sure मला ते वाइब्स येतात, की मला वाटतंय, की जसं त्यांनी प्रेम केलं एक वर, तसंच तीन वर पण करतील.
नक्की.